तरूणांना नशेची लत लावणारा गजाआड, चाळीसगाव रोड पोलिसांनी जप्त केल्या गुंगीकारक औषधांच्या चारशे ऐंशी बाटल्या. धुळे शहरात छुप्या पद्धतीने गुंगीकारक औषधे विक्री करीत तरुणांना नशेची लत लावणाऱ्या एकास चाळीसगाव रोड पोलिसांनी अटक केलं आहे. त्याच्याकडून अठ्ठ्याऐंशी हजारांच्या गुंगीकारक औषधांच्या चारशे ऐंशी बाटल्या हस्तगत करण्यात आल्या आहेत. धुळे शहरातील शब्बीरनगर परिसरात मुगणे मस्जिद समोर एक जण बेकायदेशीररित्या गुंगीकारक औषधी बाळगून त्याची चोरटी विक्री करत असल्याची माहिती चाळीसगाव रोड पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक जीवन बोरसे यांना मिळाली होती. माहितीच्या आधारावर त्यांनी तत्काळ उपविभागीय पोलीस अधिकारी राजकुमार उपासे यांच्यासह छापा टाकत एकास ताब्यात घेतले. त्याने त्याचे नाव अकबर अली कैसर अली शहा असे सांगितले. त्याच्याकडून मानवी मेंदूवर विपरीत परिणाम करणाऱ्या गुंगीकारक औषधांचा साठा मिळून आला आहे. अठ्ठ्याऐंशी हजार पाचशे वीस रुपये किमतीच्या एकूण चारशे ऐंशी बाटल्या जप्त करण्यात आल्या आहेत. त्याच्या विरोधात चाळीसगाव रोड पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा दाखल करण्यात आला आहे.
नमस्कार, मी ए पी I Jeevan Borse, प्रभारी अधिकारी, चाळीसगाव रोड पोलीस स्टेशन. अ, धुळे जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक श्री श्रीकांतजी धिवरे साहेब तसेच अपर पोलीस अधीक्षक श्री काळे साहेब यांनी वेळोवेळी आम्हाला आदेशित केले होते की पोस्ट हद्दीत चालणाऱ्या अवैध धंद्यांचा शोध घेऊन त्याचा समूळ नायनाट करायचा आहे. त्या अनुषंगाने आम्ही अ, प्रयत्न करत असताना आम्हाला एक गोपनीय माहिती मिळाली की अ, शब्बीरनगर शंभर फुटी रोड येथे एक इसम अ, त्याच्या ताब्यातील कोरेक्स नावाचं हे जे गुंगीकारक औषध आहे त्याच्याने गुंगी येते, असे तरुणांना बेकायदेशीररित्या विकत आहे. त्या अनुषंगाने आम्ही तात्काळ वरिष्ठांना माहिती दिली. प- उपविभागीय पोलीस अधिकारी श्री राजकुमार उपासो यांनी लागलीच आम्हाला अ, सोबत आले. त्यांच्यावर आम्ही फूड आणि ड्रग इन्स्पेक्टर यांना सोबत घेऊन पंचांसह आम्ही कारवाई केली आहे आणि त्या कारवाईमध्ये आम्ही छापा टाकला असता अ, सदर ठिकाणी अकबर अली कैसर अली शहा अ, उर्फ अकबर जलेजा हा रेकॉर्डवरचा गुन्हेगार आहे. याच्यावर अगोदरही तीन गुन्हे दाखल आहेत एन डी पी एसचे. हा इसम आम्हाला तिथे अ, एकूण चारशे ऐंशी अशा मोठ्या प्रमाणात अ, बॉटल्स घेऊन अ, अवैधरित्या विक्री करताना मिळून आला. एकूण अ, त्याच्या ताब्यातून आम्हाला अठ्ठ्याऐंशी हजार पाचशे वीस रुपयाचा आम्ही मुद्देमाल जप्त केलेला आहे आणि त्याची आम्ही माननीय न्यायालयासमोर हजर केला असता आम्हाला पाच दिवस पोलीस कस्टडी मिळालेली आहे. सदर गुन्ह्याचा तपास P S I Shri Sharad Lende हे करीत आहेत आणि पुढच्या तपासात आम्ही भेटू. धन्यवाद.
Bureau report, Maharashtra crime spot news, Dhule.